नमस्कार, बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा आणि आजच्या लक्ष्मी पूजनाच्या आपणा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. दिवाळीचे पाचही दिवस खरं तर खूप महत्त्वाचे, मात्र लक्ष्मी पूजनाचं स्थान हे सगळ्यात विशेष मानलं जातं. या दिवशी प्रत्येक जण आपल्या आयुष्यात समृद्धी, शांती, स्थैर्य याचं आगमन हो यासाठी प्रार्थना करतो. लक्ष्मीपूजन कसं करावं, लक्ष्मीपूजनाला झाडू मिठाची पूजा का करतात, या संदर्भात आज आपण NDTV मराठीवरती संपूर्ण सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत ज्योतिष अभ्यासक नरेंद्र धारणेजी, तसंच महंत सुधीरदास महाराजजी आणि त्याचबरोबरीनं ज्योतिष अभ्यासक सिद्धेश्वर मारटकरजी. आपणा सर्वांचं या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत. सगळ्यात आधी नरेंद्र धारणेजी तुमच्याकडे येते. अनेकांनी कालच लक्ष्मीपूजन आहे असं अनेकांना कळलं, अनेकांना सांगण्यात आलं त्या त्या गुरुजींकडनं, आणि त्यामुळे अनेकांनी लक्ष्मीपूजन हे काल केलेलं आहे असे अनेक जण विचारतायत की आजही लक्ष्मीपूजन आहे असं सांगितलं जातंय, तर आम्ही पुन्हा लक्ष्मीपूजन करायचं का?
सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा आणि लक्ष्मी कुबेर पूजनाच्या दिवसाचा आजचा हा फार मोठा दिवस आहे, महत्वाचा दिवस आहे. त्यामुळे आपल्या जीवनात समृद्धी, संपत्ती आणि उत्तम आरोग्य प्राप्त होतं. तर हा जो प्रश्न आहे, तर काल ज्यांनी लक्ष्मी पूजन केलं असेल तरी ते मुहूर्त धर्मसिंधू प्राचीन जे ग्रंथ आहेत त्याच्यात उल्लेख आहे, निर्णय सिंधू, तिथी विषयक जे विशिष्ट ग्रंथ आहेत त्याच्यात स्पष्ट उल्लेख होता की ज्यावेळेस तिथियुग्म येतं, म्हणजे जी तिथी 3 प्रहरांपर्यंत असते आणि नंतर प्रतिपदा येते, त्या तिथीला लक्ष्मी पूजन करावं. आणि अशी स्थिती 1962, 1963, 2024 आणि आता 2025 आलेली आहे. तर त्यावेळेस आजचा दिवस 2024 आणि आता 2025 आलेली आहे. तर त्यावेळेस आजचा दिवस मुहूर्ताचा आहे लक्ष्मी कुबेर पूजनाचा. त्यामुळे ज्यांनी काल पूजन केलं असेल त्यांनी आज मुहूर्तावर पूजन पुनश्च करावं असं माझं त्यांना एक प्रकारचं सल्ला आहे, मार्गदर्शन आहे. कारण कालचं पूजन मुहूर्तावरचं नव्हतं, ते फक्त मुहूर्तावरच्या पूजनाचं शास्त्रात महत्व आहे आणि त्यामुळे समृद्धी, आरोग्य आणि इष्ट मनोरथ पूर्ती होते. त्यामुळे आज पुनश्च पूजन केल्यास काही हरकत नाही, त्यांनी ते जरूर करावं असं माझं म्हणणं आहे. आज पुनश्च पूजन केल्यास काही हरकत नाही, त्यांनी ते जरूर करावं असं माझं म्हणणं आहे.
नक्कीच. आणि या संदर्भात आपण सिद्धेश्वर मारटकर यांच्याकडेही जाणार आहोत, ज्योतिष अभ्यासक आहेत. सिद्धेश्वरजी, मुळात वेळेसंदर्भात थोडी माहिती द्याल की कोणता काळ हा लक्ष्मीपूजनासाठी अतिशय योग्य आहे?
हे बघा, कुठल्याही पूजेसाठी, विशेष करून लक्ष्मीपूजनासाठी आणि दिवाळीच्या इतरही पूजा ह्या प्रदोष काळात करणं जास्ती श्रेष्ठ असू शकतं. त्या दृष्टीने आजचा जो सूर्योदय सूर्यास्त असेल ज्या ज्या गावाचा त्याच्या पुढे 2 घटिका म्हणजे 2.5 तास साधारण आपण लक्ष्मीपूजनासाठी योग्य समजला जातो. काही लोक त्याच्यामध्ये वृषभ या स्थिर लग्नाचा पण काही त्या ठिकाणी वेळ साधण्याची त्या ठिकाणी पद्धत आहे. आणि काही चौघड्या मुहूर्तामध्ये लाभ अमृत असे काही त्या ठिकाणी मुहूर्त आहेत. तर त्याच्यामध्ये आपण सर्वसाधारण विचार केला तर संध्याकाळी 7:30 ते 8 या काळात लक्ष्मीपूजन करणं जास्ती योग्य राहील.
नक्कीच. आणि या संदर्भात सुधीरदास महाराज अधिक माहिती घेणार आहोत. सुधीरदासजी, नेमकी पूजनाची पद्धती कशी आहे त्याबद्दल थोडी माहिती द्याल, कारण आपण केवळ लक्ष्मीची नाही तर महाकाली महासरस्वतीची सुद्धा पूजा करतो आणि अगदी कुबेराची सुद्धा पूजा करतो, याबद्दल थोडी माहिती द्याल.
सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या शुभेच्छा. लक्ष्मीपूजनाच्या संदर्भाने पारंपरिक जे विषय आहेत त्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक आपल्या घरी किंवा आपल्या पेढीवरती किंवा आपल्या ऑफिसच्या जागी जे लक्ष्मीपूजन आहे त्याचे आपण साधारणतः तीन विषयामध्ये पार्टमध्ये विभागणी करूया. तर घरामध्ये जे लक्ष्मीपूजन आहे ते साधारणतः आपल्या देवासमोर अतिशय सुंदर चौरंग मांडून त्यावरती वस्त्र अंथरून अष्टदल काढून 5 विड्याची दोन दोन पानं, त्यावरती 5 फळं, खारीक, बदाम, सुपारी इत्यादी ठेवून आपण पूजेची मांडणी, कलश, त्या कलशामध्ये ज्याला पंचवाक्यात्मक पुण्यावाचन आहे हे करावं, गणेश पूजन त्या ठिकाणी करावं, आचमन प्राणायाम आदी त्या ठिकाणी करून प्रधान संकल्प मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अक्षयधन प्राप्त्यर्थम अस्मिन मम उद्योगे आयव्ययादि दोष परिहारार्थम स्थिर लक्ष्मी शत्रुपराजय आबालादि वृद्धानाम सकल धनधान्य समृद्धी प्राप्तये म्हणून कुलदेवता प्रीत्यर्थम महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा त्रिगुणात्मिका परांबा राजराजेश्वरी लक्ष्मी पूजनांच करिष्ये असं म्हणून तिथे आपण एक सौम्य संकल्प आहे. यामध्ये व्यापार करत असताना व्यापारी लोक प्रामुख्याने गादीवरती पांढरी स्वच्छ चादर काढून त्यावरती शुभलाभ स्वस्तिक काढून त्या गादीवरती ज्या चोपड्या असतात त्यांच्या व्यवहाराच्या, आता लॅपटॉप आले, चोपड्या आल्या, प्राचीन सगळी व्यवहाराची पद्धत, त्यावरती पूजन करण्याची तिथे पारंपरिक पद्धत होती. आणि ते पूजन करत असताना काही ठिकाणी जे उल्लेख आले प्रामुख्याने लक्ष्मीला आपण पूजन करत असताना श्रीसुक्तानी सगळं त्या ठिकाणी पूजन करावी आणि ती जी काही लक्ष्मी आहे, ते जे काही कॉईन आहे ते आपण म्हणजे थोडेसे टिपून घ्यावे, खूप अगदी कोरडे त्याला पुसू नये, कारण आद्राम पुष्करणीम तर ती जशी समुद्र मंथनाच्या वेळी महालक्ष्मी बाहेर आल्या आजच्या दिवशी, तर त्या आर्द्र म्हणजे ओल्या होत्या, त्यामुळे त्या आर्द्र लक्ष्मीचं महत्व मोठं आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणून लक्ष्मी आणि शंख हे अगदी कोरडे ठक्क पुसून त्या ठिकाणी ठेवू नये, अन्यथा धनक्षय होतो असं त्या ठिकाणी मांडलंय. आणि मग ते पूजन करून त्या ठिकाणी आपण सामान्यतः पंचामृत पूजन करून श्रीसुक्ताचं आवर्तन करून लक्ष्मी त्या ठिकाणी आर्द्र तशीच त्या ठिकाणी ठेवावी.
हम्म
वस्त्र अलंकार इत्यादी पूजन करून महाराष्ट्रामध्ये विशेषतः आमच्या नाशिकमध्ये ज्याला छोटस सुगडं म्हटलंय, म्हणजे मातीचं जे बोळकं आहे छोटं, त्याला पांढरं रंग लावलेला असतो आणि त्याला 5 प्रकारच्या असे पाचही बोटांनी गंध त्या ठिकाणी 4 दिशा आणि वरून हे पूजन करून त्यात लाया आणि बत्तासे ठेवण्याची पद्धत आहे.
हो.
त्याचप्रमाणे त्यामध्ये धने आणि गुळ ठेवण्याची पद्धत आहे. आज लक्ष्मीला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण अक्षदा व्हायच्या नसतात, न क्षतः अक्षतः, तिथे कुसुमाक्षतः म्हणजे झेंडूच्या पाकळ्या, गुलाबाच्या पाकळ्या यांनी देवतेला त्या ठिकाणी अर्चन करावं किंवा धने सुद्धा वाहिलेले त्या ठिकाणी आवाहन ते प्रक्रियेला त्या ठिकाणी चालतात.
हम्म हम्म हम्म
आणि मुख्य म्हणजे त्या देवतेमध्ये ज्या दोन विषय आलेले आहेत, मला थोडासा एक सेकंद थोडा जास्ती वेळ द्या.
हम्म
तिथे देवीचं महालक्ष्मीचं जे अंगपूजन आलंय ते फार अद्भुत आहे. तिथे पहिल्यांदा तिला म्हटलंय चपला यन्महा असे म्हणून आम्ही तुझे पाद्यपूजन करतो, चंचला यन्मा म्हणून तुझे गुडघे पूजन करतो, कमला यन्मा म्हणून तुझी कटी आम्ही कंबरचे पूजन करतो, कात्यायनी यन्मा म्हणून तुझं नाभीचं पूजन करतो, जगन्मात्रे यन्मा तुझं जठराचं पूजन करतो, श्रीवल्लभा यन्मा वक्षस्थल तुझे पूजन करतो, कमलवासिन्य यन्मा म्हणून तुझे भुजा आपण पूजन करतो, पद्मकमला यन्मा म्हणून तिचं मुख म्हणून पूजन करतो आणि कमल पत्रक्षयायै नमः त्या तुझं नेत्राचं आम्ही पूजन करतो आणि श्रियै नमः म्हणून श्री स्वरूप जे लक्ष्मीचं संपूर्ण स्वरूप आहे तिचं पूजन करतो.
हम्म
आता गंमत अशी आहे की या ठिकाणी ज्या देवता आहे त्या लक्ष्मीच्या स्वरूपात अष्टसिद्धी मांडल्या आहेत, तर त्या अणिमा यै नमः, महिम्ने नमः, गरिमा यै नमः, लघिम्ने नमः, प्राप्त्यै नमः, प्राकाम्यै नमः, ईशिताय नमः, वशिताय नमः असं म्हणून या अष्टसिद्धी देखील आमच्याकडे असाव्या. राजाला या विशेषतः आणि आवश्यक आहे किंवा ज्यांचा खूप मोठा व्यापार आहे त्यांना देखील या अष्टसिद्धी त्या ठिकाणी असाव्यात.
हम्म हम्म हम्म
त्याचप्रमाणे ज्या पुन्हा पूर्वाधिक्रमेण म्हणजे पूर्वेच्या बाजूने पुन्हा 8 लक्ष्मीची पूजन त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तिथे आद्य लक्ष्मी नमः, विद्या लक्ष्मी नमः, सौभाग्य लक्ष्मी नमः, अमृत लक्ष्मी नमः, कामलक्ष्मी नमः, सत्यलक्ष्मी नमः, भोगलक्ष्मी नमः असं म्हणून त्या ठिकाणी पूजन सांगितलंय.
नक्कीच,
हे झाल्यानंतर महाकाली स्वरूप त्या ठिकाणी पुन्हा पूजन आलेलं आहे. त्याचे आवरण पूजन खूप सुंदर आहे. म्हणजे हा विषय मला तर वाटतं पहिल्यांदा आपल्या NDTVच्या माध्यमातून लोकांना समजत असेल.
खरंय.
तर ह्या तिथे महाकाली स्वरूप जे पूजन आले त्याचंही अंगपूजन आहे. काल्यै नमा, कपाल्यै नमा, प्रफुल्लायै नमा असं म्हणून ती सगळी नावं त्या ठिकाणी घ्यावी.
नक्कीच.
आणि पुन्हा सरस्वती स्वरूप जिथे आहे तर त्या ज्या चोपड्या असतात त्याच्यावरती शुभ लाभ काढून स्वस्तिकेचं चिन्ह काढून श्री गणेशाय नमा, महालक्ष्मी नमा, महासरस्वती नमा, महाकाली नमा असं म्हणून तिथे पूजन करायचं. तर पूर्वी अगदी बोरू आणि टाक हा छिदून त्या ठिकाणी शाई आणि त्या दौतीची देखील पूजा केली जात असते. पण आता इथे पेनाला पेन जो आहे आपला किंवा लॅपटॉप आहे यांना आपण कंकण बंधन करतो आणि तिथे सरस्वती स्वरूप शुद्धाम ब्रह्मविचार सारणी म्हणून जो मंत्र आलाय तो महाकाली महालक्ष्मी महास्वरूप असं त्या ठिकाणी पूजन करून अक्षय धन प्राप्त्यर्थम आपल्याला हे धन जे आहे अक्षय प्राप्त व्हावं.
हो.
आणि मग ते सर्व पूजन वगैरे झाल्यानंतर आमच्याकडे एक अशी परंपरा आहे, मी आज काळारामाला लक्ष्मीपूजनाला बसणार आहे, तर तिथे जे आपण काजळ जे आहे ना ते काजळ सगळं पूजन झाल्यानंतर सीतामाईच्या इथे थोडंसं लावायचं असतं. तर घरी सुद्धा पूजन झाल्यानंतर आपण ते काजळ तिथे लावावं. तर अगदी सोपं सांगतो, पळी किंवा जे भांडं आहे त्याला थोडंसं आपण तूप लावावं आणि ते दिव्यावर धरलं की लगेच तिथे काजळ होतं.
बर, काजळी धरते, बरोबर.
तर ते काजळी धरली, एक सेकंद घेतो, काजळी धरली जाते आणि ते तिथे आपण टीट म्हणून लावावं, दृष्ट लागू नये आणि अलक्ष्मी निस्सारण त्या ठिकाणी व्हावं.
नक्कीच
आणि हे झाल्यानंतर भोभो महालक्ष्मी असे दोन्ही हात वरती ठेवून मम गृहे वा अस्मिन माझे व्यवहाराची जागा असेल तिथे त्वम स्थिरो भव वरदो भव अचलो भव सुखदो भव असं म्हणून त्या ठिकाणी एक प्रार्थना करावी.
नक्कीच.
आणि धान्यमसी धेनुई म्हणून जो मंत्र यजुर्वेदात आलाय त्याच्यानी त्या पाच तिथे ते जे बोळके आहेत ज्याच्यामध्ये आपण लाया आणि हे ठेवलंय त्याचे 5 अर्घ्य देण्याची मोठी प्राचीन पद्धत आहे की जे बहुतांश लोकांना देखील, म्हणजे काल मी ज्या वेळेला या विषयावर बोललो अनेक महाराष्ट्रातल्या याज्ञिकांचे देखील याविषयी मला फोन झाले.
बरोबर बरोबर. सुधीरदाजी, याबद्दलचं अधिक महत्त्व जाणून घ्यायचं आहे, मात्र आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो आपण नरेंद्र धारणेजी यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नरेंद्रजी, मुळातच आपण केवळ लक्ष्मी म्हणजे घरामधलं असणारं सगळं आर्थिक गोष्टी म्हणजे दागदागिने असतील, पैसे असतील याचे पूजन करतोच, मात्र त्याबरोबरीनं ज्यांच्यापासून लक्ष्मी येते अशा सुद्धा घरातल्या ज्या वस्तू आहेत त्यांचंही पूजन करणं गरजेचं आहे का? जसं आम्ही या क्षेत्रामध्ये आहोत, माईक कॅमेरा हे आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, तशाच पद्धतीनं प्रत्येकासाठी अशा ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्यातून लक्ष्मी अर्जन होतं अशा गोष्टींचं पूजन करायला हवं का?
अगदी योग्य प्रश्न आहे, कारण आधुनिक काळाचे लक्ष्मीचे जे काही स्थान आहेत हे बदललेले आहेत. पूर्वीच्या काळी लक्ष्मीचे स्थान वेगळे होते, सध्याच्या कालखंडामध्ये लक्ष्मीचे जे वेगवेगळे स्थान आहेत त्याच्यात आजच्या लक्ष्मीचे स्थान आहे क्रेडिट कार्ड, नंतर आज मोबाईल बँकिंग सगळं आहे, किंवा मोबाईलवर आपण संपत्ती किंवा आर्थिक देवाणघेवाण करतो, ट्रान्झॅक्शन करतो.
हो.
तर हा प्रश्न अगदी योग्य आहे. लक्ष्मीचे जे आधुनिक स्थान आहेत त्यांचे पण पूजन याच्यात जरूर करावे. त्याच्यात मोबाईल आले, त्याच्यात तुमचे क्रेडिट कार्ड आले, डेबिट कार्ड आले, आपल्या असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ज्या पूर्वीच्या काळात पारंपरिक आहेत त्या कराव्याच, परंतु जे आधुनिक लक्ष्मी स्थान आहे, जसं तुम्ही म्हटले आता एक तुम्ही आज संवाद साधताना जे काही माध्यमातून एक माईकचा विषय असतो जो ज्याच्यामुळे आज आपण एकमेकांशी बोलू शकतोय, ते सगळे इलेक्ट्रॉनिक माध्यमे सुद्धा एक लक्ष्मीची सध्याच्या आधुनिक काळातली रूपं आहेत. त्याचाही आपण 100% पूजन केलं पाहिजे. त्याला एक पुष्प धने, कारण आज जसं सुधीर महंतांनी सांगितलं धन्याचं महत्व फार आहे, कारण धन आपल्याकडे कायम सतत टिकावं, सातत्यात राहावं आणि आपल्याला संपूर्ण वर्ष समृद्धीकारक जावं म्हणून धने आपल्या असणाऱ्या उपकरणांना, आपल्या असणाऱ्या संपत्तिक साधनांना वाहण्याची पद्धत आज आहे. त्यामुळे सगळ्या उपकरणांना एक झेंडूचं फुल, कारण झेंडू हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय असं फुल आहे, त्यामुळे झेंडूचं एक फुल आणि असणारे धने हे त्याचा एक प्रत्येक ठिकाणी ठेवले गेले पाहिजेत, जेणेकरून त्याचा एक सन्मान किंवा एक आदर आपण करतोय लक्ष्मीच्या असलेल्या स्वरूपाचा. असा आधुनिक विचार त्याच्यात प्राचीन काळापासून जो सांगितलेला जो आधुनिक विचार आपण अंमलात आणला पाहिजे. त्यामुळे जे जे आजच्या सध्याच्या काळातले लक्ष्मीचे स्थान आहेत त्यांचं पण पूजन या निमित्ताने करावं. त्याच्यात मोबाईल आले, तुमचे असणारे लॅपटॉप आले किंवा आर्थिक गोष्टींसाठी आपण ज्या ज्या गोष्टी सध्याच्या काळात वापरतो त्याचं असणारं केलं आपण 100% पूजा आज लक्ष्मी कुबेर पूजनाच्या दिवशी केली पाहिजे आणि त्या अनुषंगाने असणारा समृद्धीचा आशीर्वाद महालक्ष्मी मातेचा आपण घेतला पाहिजे.
हो हो, नक्कीच. अगदी. सुधीरदासजी, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न तुम्ही उल्लेख केलेला होता तो म्हणजे आजच्या प्रसादाचा. तर एकीकडे महालक्ष्मीला असं म्हणतात की जाळीदार पदार्थ आवडतात, मग अनारसे असतील, बत्तासे असतील, तर यामागचं प्रमुख कारण काय? तसंच आरोग्यवर्धिन असणारे असे पदार्थ आजच्या ह्या प्रसादात असतात, त्याचंही कारण सांगाल?
असं आहे की आपण हा दीपोत्सव जो प्रामुख्याने आपण जो करत आहोत त्याच्यात दोन विषय आलेले आहेत. एक की प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये पोहोचले म्हणून आपण ही दीपोत्सव प्रामुख्याने साजरा करतो. त्याचप्रमाणे आपली जी भारताची विशेषतः जी परिस्थिती आहे तिथे आपल्याकडे 6 सीझन असा एक जगातला आगळा वेगळा कार्ड आहे की आपल्याकडे 6 ऋतू आहेत प्रामुख्याने, आणि या ऋतूमध्ये आपण पुढे जसं जाऊ तसं आपल्याकडे जो लाईट आहे तो कमी व्हायला लागतो. म्हणून आपण पहाटे लवकर उठलो, लवकर अभ्यंग स्नान केलं, आता महिनाभर अभ्यंग वास्तविक करायला पाहिजे, त्याने आरोग्य प्राप्ती आहे.
हो,
तर त्याची गंमत अशी की तुम्ही सकाळी उठल्यानंतर तो जो सूर्याचा आणि तुमच्या बॉडीचं जे कनेक्शन आहे, त्यांची जी म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये अगदी म्हणायचं तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक जे फील्ड विथ सोलर एनर्जी आहे त्या तुमच्या बॉडीला खूप युजफुल राहतं. कारण दिवस आता अंधार लवकर पडायला लागतो आणि हा साधारणतः 4 महिने हा अंधाराचा जो कालखंड आहे, तर आपल्याला जी सूर्य आत्मा जगतस्थ सुखश्च, सूर्याचा जो प्रकाश किरण आहेत ही वास्तविक जीवन ऊर्जादायी आहेत, ही जास्तीत जास्त जीवन ऊर्जा. तर यामध्ये जे पौष्टिक पदार्थ आहेत, उदाहरणार्थ आपल्याकडे अनारसे मांडले आणि त्याला खसखस लावली, बघा आपण आपल्याकडे पॉपी सीड्स किंवा खसखस आपण जे लावण्याची पद्धत आहे त्याला खसखस लावली, बघा आपण आपल्याकडे पॉपी सीड्स किंवा खसखस आपण जे लावण्याची पद्धत आहे, तर हे खसखस जे आहेत ना हे थंडीमध्ये जे हाडाचे प्रॉब्लेम आहेत, अंगदुखी आहे, कमी रक्त आहे किंवा अन्य काही गोष्टी याला खूप युजफुल आहेत. तर हे जे पदार्थ आहेत वास्तविक की जे आता चकल्या आहेत वास्तविक त्याच्यात सर्व प्रकारचे धान्य आले, तर अशा पद्धतीचं पौष्टिक आपल्याला मिळावं अशी एक त्या ठिकाणी पूजेच्या माध्यमातूनच अर्पण करून मग प्रसाद रूपाने आपण घ्यायचे, त्या योगे आहार आणि विहार याची सांगड यामध्ये साधली जाते.
अगदी. नक्की.
अशा पद्धतीची एक रचना आपण पाहिलं तर यामध्ये साधली जाते. अशा पद्धतीची एक रचना आपण पाहिलं तर त्यामध्ये अनेक पदार्थ आहेत. पंचखाद्याचं नैवेद्य सातत्याने सांगितलं आहे की ते ड्रायफ्रुट्स आपण या कालखंडात जास्तीत जास्त खावे म्हणून पंचबदाम इत्यादी पंचखाद्याचाही नैवेद्य तिथे, अपूप आहेत, अनारसे आहेत, करंजा आहेत, विविध प्रकारचे लाडू आहेत, म्हणजे फराळाच्या 164 प्रकाराचे त्या ठिकाणी 56 भोग हे मांडले गेले. तर मला असं वाटतंय की ते सगळेच्या सगळे भोग आपण देवीला अर्पण करून, देवतांना अर्पण करून, इष्टदेवतांना अर्पण करून प्रसाद रूपी आपण घ्यावे आणि आपलं आरोग्य नीट टिकवावं, असा हा संस्कृतीचा उल्लेख आहे.
अगदी. नक्कीच. आता सिद्धेश्वरजी यांच्याकडे जातीये. सिद्धेश्वरजी, एक कुठल्या रंगाचे कपडे घालावेत यावरनं सुद्धा अनेक प्रश्न विचारले जात आहेत, तर खरंच आजच्या दिवसासाठी कुठल्या असा विशेष रंगाचा उल्लेख केलेला आहे का आणि शास्त्र या संदर्भात नेमकं काय सांगतं?
बघा, कुठल्याही शास्त्रामध्ये रंगाचा उल्लेख असा केलेला नाहीये बरं का, परंतु आता काही त्या ठिकाणी बरेच ज्योतिष अभ्यासक असतील किंवा काही आता सोशल मीडियामध्ये हा रंगाचा थोडा प्रचार मोठ्या प्रमाणात झालेला दिसतो.
हम्म हम्म हम्म
तर ठीक आहे, त्याला कशाच तरी जोड लावली जाते किंवा आता बऱ्याच वेळेला नवरात्रीमध्ये पण 9 रंगाचे त्या ठिकाणी विचार केला जातो, तर तो व्यापाऱ्यांना थोडा त्याचा फायदा होतो की रोज 9 साड्या घ्याव्या लागतात स्त्रियांना.
हम्म
तर हा एक वेगळा भाग आहे. परंतु एक कुठल्याही पूजेसाठी आपण पारंपरिक पोशाख किंवा त्याच्या जोडीला विशेष करून जे काही रंग हे उत्साहवर्धक आहेत, विशेष करून लाल रंग आहे, पिवळा रंग आहे, पितांबर आहे, आपण सोहळ्याचा जो रंग असतो विशेष करून, तर अशा प्रकारचे जे पूजेला मान्य असणारे किंवा आपण जे सांस्कृतिक मांगल्य धार्मिक कार्यामध्ये जे रंग वापरतो, शक्यतो काळे निळे कपडे किंवा डार्क कलर हे वापरू नये पूजेच्या वेळेला. एक ज्याच्यामध्ये उत्साहवर्धक असतील थोडेसे, एक आपण म्हणू की एक व्हाईट किंवा त्याच्यामध्ये झाक असेल चांगली, प्रकाशमान असेल, अशा प्रकारचे रंग वापरायला हरकत नाही. डार्क कलरचे शेड वापरू नये असं माझं मत आहे.
अगदी. पुन्हा एकदा मी नरेंद्रजी यांच्याकडे येते. नरेंद्रजी, आजच्या दिवसाचं इतकं महत्त्व आहे की या महत्त्वाला धरूनच आज केवळ आणि केवळ धनसंचय करण्याची एक विशेष परंपरा आहे, तर याबद्दल थोडं सांगाल? आजच्या दिवशी सकाळच्या काळात किंवा कोणत्याही काळात दान करावं का, की आजच्या दिवसात मुळीच दान करू नये, केवळ धनसंचय व्हावा अशी काही धारणा आहे?
शास्त्रामध्ये दानाचं महत्व हिंदू धर्मात प्रचंड आहे. शास्त्रात स्पष्ट उल्लेख आहे, दानेन हरते व्याधी. आपल्या ज्या काही चिंता, दुःख, व्याधी, आरोग्य अशुभता असेल ती दानाने ही नष्ट होते. त्यामुळे आरोग्याच्या प्रित्यर्थ असो, आपल्या मानसिक इच्छापूर्ती असो, दान जरूर करावं असं शास्त्रात उल्लेख आहे. सगळ्याच धर्मांमध्ये आहे, पण हिंदू धर्मात सुद्धा आहे. त्यामुळे दान जरूर करावं. जरी लक्ष्मीपूजन असलं तरी दानाचं महत्व शास्त्रात आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी इतर खर्च करू नये, म्हणजे जे आपल्या जीवनामध्ये आपल्याला रोजच्या जीवनासाठी आवश्यक असतात अशा खर्चांचा निषेध सांगितलेला आहे. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी, दिवाळी अमावस्याच्या दिवशी आपल्याला नित्य गरजांच्या गोष्टींसाठी खर्च करू नये, परंतु दान 100% करावं, कारण त्यामुळे आपल्या असणाऱ्या चिंता, दुःख हे दूर होतात. त्यामुळे दानाचं महत्व सर्वकालीन आहे. त्यामुळे दान लक्ष्मी पूजनासाठी सुद्धा करता येईल, परंतु लक्ष्मीची पूजा केल्यानंतर दान करू नये असं त्याचं महत्व आहे. समजा संध्याकाळी प्रदोष काळात पूजेचा, लक्ष्मी कुबेर पूजेची आज महत्व आहे, त्यामुळे दान झाल्यानंतर, तुमची पूजा झाल्यानंतर मात्र दान करू नये. पूजेच्या आधी आवश्यक काही दान तुम्हाला करण्याची इच्छा असेल, एखाद्या स्वयंसेवी संस्था असेल, काही सामाजिक संस्था असेल जिथे काही अंध अपंग लोकांना दान द्यायचं असेल किंवा काही धार्मिक गोष्टींचे पूजा जी गोष्टी असतील तिथे दान द्यायचं असेल तर ते जरूर द्यावं. पण लक्ष्मी कुबेर पूजा झाल्यानंतर असणाऱ्या काळात मात्र दान देऊ नये. ते घरातच आपल्याकडे लक्ष्मी सुस्थिर राहावी. लक्ष्मी ही चंचल आहे, त्यामुळे लक्ष्मीला सुस्थिर भव अचंचल भव असं शास्त्रात म्हटले. ती चंचल होऊ नये, आपल्या कुटुंब, आपल्या घरात, आपल्या कुटुंबात, आपल्या जीवनात ती कायम टिकून राहावी या उद्देशाने लक्ष्मी पूजा कुबेर पूजा झाल्यानंतर दान करू नये, हा एक त्याच्या मागचा महत्वाचा भाग आहे. त्याच्या आधी दान केल्यास ते चालेल. शास्त्रात त्याचा उल्लेख हा दानासाठी जरूर आहे आणि त्यामुळे दान धर्म हा लक्ष्मी पूजनानंतर करू नये हा मुख्य विषय आहे.
बरोबर. आणखीन एक महत्त्वाचा भाग सुधीरदासजी अगदी थोडक्यात आपल्याकडनं जाणून घ्यायचंय की झाडूची जी पूजा केली जाते किंवा मिठाची जी पूजा केली जाते त्याबद्दल थोडीशी माहिती द्याल, कारण वेगवेगळी माहिती ही त्या संदर्भातही समोर येते.
असं आहे की मिठाचं पूजन अशा करता करायचंय की जे निगेटिव्ह एनर्जी संपूर्ण आपल्या प्रिमायसेस मधली ती दूर व्हावी आणि झाडू जो आहे तो प्रत्यक्ष लक्ष्मी, ते जर आपल्याकडे सगळं घर आवरलेलं नसेल, स्वच्छता नसेल, अपवित्रता, इम्प्युरिटी असेल, म्हणजे ज्याला एक बासी घर म्हणूया आपण, पिळं घर म्हणूया, सडा मार्जन किंवा झाडू पोछा झालेलं नाहीये, अशा घरामध्ये लक्ष्मी येते आणि पाहते आणि कोण या घरामध्ये स्वच्छता ठेवली अशाच घरामध्ये लक्ष्मी राहते असं आपलं एक पूर्वपार त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण या सगळ्या संदर्भामध्ये आता मला एकाने प्रश्न विचारला की ते जे व्हॅक्युम क्लीनर आलेत म्हणे झाडूच्या ऐवजी त्याचं पूजन करायचं का? म्हटलं हरकत नाही. आता जसं आता धारणे गुरुजींनी सांगितलं की जे काही गॅजेट्स आलेत, क्लिनिंग गॅजेट्स आहेत, तर मग आता ते झाडू म्हणून आपण जर वापरत असू तर मग त्यालाही आपण गंधपुष्प व्हावं, त्यातही काही वावगं नाही. आणि अशा पद्धतीने आपण ज्याला सर्वसमावेशक या दीपावलीच्या माध्यमातनं जो जो म्हणून सूक्ष्मतम विचार पूर्व ऋषींनी, शास्त्रज्ञांनी, आपल्या संस्कृतीने, वेदधर्माने, सनातन वैदिक धर्माने केलाय, तो मोठा अप्रतिम आहे. आपण एकाही गोष्टीचं आपल्याला वावडं नाही. आणि मिठाचा प्रयोग तर खूपच अप्रतिम त्या ठिकाणी आहे, तो संपूर्ण निगेटिव्हिटीला त्या ठिकाणी दूर करतो.
नक्कीच.
मला असं वाटतं की या परंपरा स्थूल परंपरा बरं का, तर त्याच्यामध्ये ज्या शास्त्रात रूढी बली अशी, शास्त्र आणि रूढी आणि यामध्ये एक मोठं एक कॉर्डिनेशन जे आहे ते मोठं अद्भुत आहे, तर त्याचंही आपण पालन करावं आणि त्या दृष्टीने सर्वांना त्याचं फल प्राप्त व्हावं अशीच या ठिकाणी महालक्ष्मीच्या चरणी, प्रभू रामचंद्राच्या चरणी इच्छा.
अगदी अगदी खरं. अगदी. आणि तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं मुळातच या शास्त्राला एक वेगळा आधार आहे आणि सायंटिफिक रिझन्स त्यामागे ही सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि म्हणूनच हे सगळे सणवार हे अतिशय शास्त्रोक्त पद्धतीनं करावेत, त्याचं फळ जास्त चांगलं मिळतं असंही म्हणतात. आजचा हा सगळा जर कार्यक्रम पाहिला तर अर्थातच आजचं लक्ष्मीपूजन हे सुफळ संपूर्ण होईल आपल्या प्रेक्षकांचं असं म्हणायला हरकत नाही. नरेंद्रजी तसंच सुधीरदासजी आणि सिद्धेश्वरजी, आपणा सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद.